नमस्कार, कसे आहात? मस्तच ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आजचा आपला व्हिडिओ असा आहे की आपण माहेरून काही ना काही आणत असतो, कोणी पण असो, मी असो या तुम्ही असो, तर माहेरून हे 5 वस्तू अजिबात आणू नका. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर ते कोणते 5 वस्तू आहेत? तर आपल्या माहेरून हे 5 वस्तू अजिबात आणू नका. कारण का माहेरी आपले कसं असतं, भांडणं, आई वडील भाऊ यांच्यासोबत भांडण झाले तरी पण आपण थोड्या वेळ विसरून जातो, थोड्या वेळाने लगेच बोलतो. पण सासरी गेल्यानंतर तसं नसते. कारण का आपण जर एखादी गोष्ट उलटं बोलले तर आई वडिलांचे संस्कार निघतात. तर तसाच हे 5 वस्तू आणल्यामुळे आपल्या घरामध्ये वाईट परिणाम होतात. तर ते 5 वस्तू कोणत्या? तर पहिली वस्तू आहे लोणचं. लोणचं अजिबात माहेरून आणू नये. कारण का लोणचं हा आंबट असतो, तर खट्टा असतो, तर आपल्या परिवारामध्ये असे खट्टेपण येत असतात. तर नंतर 2 नंबर दुसरी म्हणजे सुई. सुई माहेरून अजिबात आणायचं नाही. तिसरा पिठाची चाळणी. पिठाची चाळणी पण माहेरून येते वेळेस अजिबात घेऊन येऊ नये. नंबर 4 तिक्क्या. माहेरून येते वेळेस तिक्क्या अजिबात आणू नये. सगळ्यात शेवटचा गॅसची शेगडी ही माहेरून अजिबात घ्यायची नाही. तर ह्या 5 गोष्टी माहेरून कधीही अजिबात आणू नये. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ.